आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची हाकर, लई अवघड आहे गड्या उमगाया बापर. एका मराठी सिनेमातील हे गाणं जन्म देणाऱ्या बापाची बरीच महती सांगून जाते. पण आज समाजात वारसदारांकडून आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव न ठेवता त्याची उपेक्षा केली जात असल्याचे चित्र बऱ्याचदा दृष्टीपथास पडताना दिसते. पण कंदाणे येथील दोघा बंधूंकडून वडिलांच्या स्मृती जिवंत ठेवण्यासाठी एक आगळा वेगळा उपक्रम दरवर्षी राबवला जात आहे. आपल्या स्वर्गीय वडिलांचा रावसाहेब बिरारी यांच्या सामाजिक कामाचा वारसा दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवत कंदाणे येथील प्रगतशील शेतकरी प्रमोद बिरारी व उद्योजक विनय बिरारी समाजात आपल्या वडिलांच्या स्मृती जिवंत ठेवत आहेत. यावर्षी कंदाणे येथील प्राथमिक विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थ्यांना 130 शालेय दप्तर वाटप कार्यक्रमाचे आयोजन प्रमोद व विनय या दोघा बंधूंकडून करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वसाकाचे माजी संचालक अमृता बिरारी होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वर्गीय रावसाहेब बिरारी यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजक विनय बिरारी यांनी वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी राबवण्यात येणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमांची महती यावेळी उपस्थितांना करून दिली. कार्यक्रमास वसाकाचे माजी संचालक अमृता बिरारी, माजी उपसरपंच कारभारी बिरारी, डॉक्टर संभाजी आहिरे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाला बिरारी, माजी मुख्याध्यापक तानाजी बिरारी, दिलीप बिरारी, शशिकांत बिरारी, मनोहर बिरारी, राजेंद्र बिरारी, गोरख बच्चाव, बबन बिरारी, गंगाधर बिरारी, आकाश बिरारी, अशोक दाणी, केंद्रप्रमुख सुभाष शिवदे, मुख्याध्यापक अनिता सोनवणे, उपशिक्षक विलास बिरारी, मेघना ठाकरे, प्रतिभा बटावे, तेजस्विनी बिरारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षिका मेघना ठाकरे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी शशिकांत बिरारी.